नक्षत्र, तुला सगळी मुलं काय म्हणतात ग?
पार्ले.
पार्लेजी.
पार्लेजी.
पार्ले. मग पार्लेच्या बिस्किट पुड्यावर तिची मो छोटासा फोटो असतो ना तो, तशीच दिसते आपली नक्षू.
हा,
बघा बरं, आहे की नाही सेम?
पार्लेजी.
ए का ग पार्लेजी म्हणून चिडवते तिला? आणि तुला ग, तू कशी करते? ही ही कशी करते रे? कशी करते युग? मला दाखव परत एकदा. अशी हा, कर ग. आरो, तुझे प्यारा नाम कौन, प्यार प्यार से कौन से नाम से बुलाते?
अभी.
अभी. ज्ञानू, तुला?
ज्ञानू.
ज्ञानूच. मी पण ज्ञानूच म्हणते. ओवी, तुला? ओवीच. ओवी. बाबा, ओवीला कोणीच प्रेमाच्या नावाने बोलवत नाही रे बाबा. काय म्हणते ग मम्मी घरी? काय म्हणते? ओवीच म्हणते. युग, तुला? युगच. गुलशन, तुला? हा, गुलशन बोलते तुझे.
गुलशन.
हा, वा वा, ठीक आहे. ही आपली पार्ले गर्ल बघा, पार्ले गर्ल.
पार्ले गर्ल, पार्ले गर्ल.
हा, पार्लेजी, पार्लेजी. तसं चिडवायचं नाही हा तिला. हा.
मॅडम, खाली उज्ज्वला दीदी पार्लेजी बोलतीये.
हम्म. अंजलीला काय म्हणतात?
अंजली.
अंजली, ओय अंजली, है ना? सांग ना,
दीदी.
काय म्हणतात?
दीदी.
अगं मोठ्याने बोल ना.
दीदी.
दीदी. तू दीदी आहेस?
पप्पा.